Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय हिंगोली व गटशिक्षण अधिकारी कार्यालय सेनगाव यांच्या संयुक्त विद्यमाने सेनगाव येथील देवडा माध्यमिक विद्यालय येथे 2025-26 या वर्षातील शालेय सेनगाव तालुका क्रीडा स्पर्धा आयोजन बैठक संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षपदी गटशिक्षण अधिकारी तर प्रमुख पाहुणे शारीरिक शिक्षक संघटनेचे अध्यक्ष रमेश गंगावणे, तालुका क्रीडा संयोजक सोपान नाईक, हेमंत शिंदे, प्राचार्य रमेश कापसे, क्रीडा अधिकारी वाशिम शेख सायकल संघटना सचिव इंगोले सर हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोनटक्के सर व आभार संतोष शिंदे यांनी केले. या बैठकीत सेनगाव तालुक्यातील असंख्य क्रीडा शिक्षक, मुख्याध्यापक उपस्थित होते. यशस्वीतेसाठी रहीम कुरेशी, पावन राठोड फाले sir, Gebhad sir, Gadekar sir, Bhivande sir, Todkar sir, Rathod sir, Ingole S यांनी परिश्रम घेतले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.